नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पात्र महिलांना मिळणार दिवाळी अगोदर 5 योजनेचा लाभ, मिळणार गॅस सिलेंडरसह 5 वस्तू मोफत. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, दिवाळीचा सण जवळ येत असताना भारत सरकारने गरजू कुटुंबांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे, जी त्यांच्या जीवनात प्रकाश आणण्यास मदत करेल. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना PMY म्हणजे ही एक अशी योजना आहे जी देशातील गरीब महिलांना मोफत LPG connection प्रदान करते, त्यांना स्वच्छ इंधनाचा वापर करण्यास आणि आरोग्य सुधारण्यास मदत करते. मित्रांनो, प्राचीन हिंदू कॅलेंडरमध्ये दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या 15व्या दिवशी अमावस्येला साजरी केली जाते. यंदा 2024 मध्ये दिवाळी लक्ष्मीपूजन शुक्रवारी 1 नोव्हेंबर 2024 रोजी येत आहे. या सणाच्या आगमनासह प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करण्याची ही एक अनोखी संधी आहे. जर तुम्ही लवकरात लवकर अर्ज केला तर तुम्हाला या दिवाळीपर्यंत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकतो, जो तुमच्या सणाच्या साजरीकरणाला अधिक उज्ज्वल करेल. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना म्हणजे ही योजना भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी 2016 मध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशातील गरीब कुटुंबांना, विशेषतः महिलांना स्वच्छ स्वयंपाक इंधन म्हणून LPG द्रवीभूत पेट्रोलियम वायू उपलब्ध करून देणे आहे. ही योजना गरीब कुटुंबांना लाकूड, कोळसा आणि गोवऱ्या यासारख्या प्रदूषणकारी स्वयंपाक इंधनावर अवलंबून राहण्यापासून मुक्त करण्यासाठी डिझाईन केली गेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना LPG connection मोफत दिले जाते, ज्यामध्ये एक सिलेंडर, रेग्युलेटर आणि पाईप समाविष्ट असतो. हे न केवळ त्यांचे जीवन सुलभ करते तर त्यांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम देखील कमी करते, जे पारंपरिक स्वयंपाक पद्धतीने होऊ शकतात. मित्रांनो, योजनेचे फायदे काय आहे? आर्थिक सशक्तीकरण करणे म्हणजे मोफत LPG connection प्रदान करून ही योजना गरीब कुटुंबांवर आर्थिक ओझे कमी करते. आरोग्य लाभ वाढवणे, स्वच्छ इंधनाचा वापर करून लाभार्थी धूर आणि प्रदूषणाशी संबंधित आरोग्य समस्यांपासून वाचतात. पर्यावरण संरक्षण तसेच महिला सशक्तीकरण आणि सुरक्षितता पाळणे असं यामध्ये सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महिला असावी किंवा तिचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील BPL कुटुंबातील असावे. कुटुंबात सध्या LPG connection नसावे. अर्जदाराचे नाव राज्य सरकारच्या सामाजिक आर्थिक जत जनगणना LC यादीत असावे. मित्रांनो, यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे? Aadhaar card, ration card, BPL card किंवा BPL यादीतील नावाची प्रिंट, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक खात्याशी जोडलेला झेरॉक्स म्हणजे आधार कार्डशी लिंक असलेले वयाचा दाखला आणि मोबाईल क्रमांक लागणार आहे. मित्रांनो, योजनेची सद्यस्थिती आणि प्रभाव काय आहे? प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू झाल्यापासून त्यांनी लाखो भारतीय कुटुंबाचे जीवन बदलले आहे. सरकारी आकडेवारीनुसार या योजनेअंतर्गत 8 कोटीहून अधिक LPG connection वितरित करण्यात आले आहे. यामुळे ग्रामीण भारतात LPG वापराचे प्रमाण लक्षणीय वाढले आहे. योजनेचे यशामुळे सरकारने तिचा विस्तार केला आहे आणि अधिक लाभार्थ्यांना समाविष्ट करण्यासाठी पात्रता निकष शिथिल केले आहेत. उदाहरणार्थ, आता सर्व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे न केवळ ACC यादीतील किंवा या योजनेसाठी पात्र आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना मोठ्या प्रमाणावर यश मिळवले असले तरी काही आव्हानेही असतात. मित्रांनो, या दिवाळीच्या हंगामात पात्र व्यक्तींना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. लवकरात लवकर अर्ज करून अनेक कुटुंबे या वर्षी दिवाळी स्वच्छ आणि सुरक्षित इंधनासह साजरी करू शकतील, जे त्यांच्या जीवनात खरोखरच प्रकाश आणेल.